खुनेश्वर या गावामध्ये आहोत, तर पंचायत समिती गणामध्ये हे गाव येते. काय सांगाल आपण, कोण उमेदवार असावा?
हा?
उमेदवार आपल्याला कोण असावं वाटतं या भागामध्ये विकास कामा या बाबतीत?
उमेश दादा. उमेश दादा.
उमेश दादा.
उमेश दादा का संतोष पाटील.
संतोष अण्णा पाटील.
हा.
का वाटतंय तुम्हाला तेच असावे?
ते स्थानिक आहेत आणि लक्ष देतात कायमस्वरूपी. पंचायत समिती, जिल्हा परिषद दोन्ही ठिकाणी कामं पण केलेत गावात त्यांनी.
कामं केले?
केले.
काय कामं केलेत तुम्हाला सांगता येतील?
बरेच कामं केले त्यांनी, आमदार निधीत नाही आहेत ना.
गावचा विकास निधी त्यांनी दिलाय.
दिलाय, दिलाय.
आता आपल्याच गावचे जे सायली सचिन चव्हाण म्हणून पंचायत समितीसाठी उभे आहेत, त्याबद्दल एकूणच काय सांगाल?
आहेत, भाऊ काम करतात चांगले. ग्रामपंचायत भाऊकडेच आहे. नवीन नेतृत्व आहे.
भाऊंची काय कामं सांगता येतील आपल्याला या गावामध्ये?
माऊली मंदिरामध्ये भरपूर केलं आहे त्यांनी. हा. रोडची कामं बारकाईने लक्ष देतात. हा. काय कोणाला नळी अडचणी बघतात. गावासाठी चांगले आहेत.
काय बाबा, काय सांगाल? पंचायत समिती जाता या पंचायत समिती झेडपीचं इलेक्शन चालू आहे, कोण उमेदवार असं वाटतं आपल्याला?
आता आम्हाला गावातलाच उमेदवार असं वाटतं.
कोण?
उमेश दादा.
उमेश दादा. बर.
गावाजवळ आहे ते, कामं करते ते.
आता ते तुमच्या आपल्या गावातले ते चव्हाण म्हणून त्यांचे उभे आहेत सुनबाई, त्यांच्याबद्दल काय?
त्यांनी बी गावातले पाण्याची हे जे कामं केले, ते नळ बंद पडले, नळ चालू केले.
काय नाव आपलं, काय सांगा?
चव्हाण.
चव्हाण. काय कोणी का तुम्ही? बर. काय वाटतं आपल्याला, कोण उमेदवार असं वाटतंय?
काय गावातलं ते गावातलं असते, बाहेर गावचं ते बाहेर गाव.
बर, मग आता काय ह्या वेळेस काय होईल मग?
वरच्या लेवलला आम्हाला एवढं काय कळतं मला, पण गावातलं ते गावातलं चांगलं असते.
असते. कोण आहेत गावातले, कोण उमेदवार?
चव्हाण.
बर, काय नाव?
काय सचिन म्हणते नाव.
बर. बर, बर. आज आपण खुनेश्वर या गावामध्ये आहोत. येथील काही स्थानिक नागरिक आहेत आपल्या, आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं की या भागामध्ये कोण उमेदवार असावा असा तुम्ही काय सांगतात, काय सांगाल, कोण उमेदवार असं वाटतं इकडे आपल्याकडे?
आता आपल्याकडे काय, आमच्या खुनेश्वरचा तर उमेदवार एक आहे.
बर, कोण?
सुरेश विष्णू चव्हाण.
बर.
आणि ती म्हणजे ही दोन्ही अपोजिट पार्टीची एक झाल्यामुळे त्यांनी तिसरी काढून ती स्वतः उभारला जनतेकरता.
बर, त्यांची उमेदवारी जनतेत नाही?
जनतेत नाही.
बर. त्यांची सोन आहेत ना काहीतरी?
सोन आहे त्यांची. त्यांनी पार्टी उभा करून तिसरी जनतेतनं उभा राहिले.
का वाटतंय तुम्हाला त्यांनी असावं?
गावात जनतेची सेवा करतोय म्हणून असावा. असा असा सामान्य माणसाला कुण्या बी गावातल्या विचारावं बाबा ह्यानं गावातलं 10 रुपये खाल्ल्याचं का म्हणून, कोण्या बी गुराख्याला विचारा एखाद्या.
बर. बर.
आणि ह्यानी सगळं मोहोळतनं काय येतंय त्याच्यावरच ध्यान नाही, ते गावातल्यावर तर ध्यानच नाही. ते आज 25 वर्ष झालं गाव असंच पेंटिंगमध्ये होतं, तर पाणी नाही गावाला, काय नाही. त्याच्या आता आज वरी झालं येऊन तर सगळ्या गावात पाणी केले. आता कोणाला बी विचारा तुम्ही, समस्या बी सोडवित आहे ती सगळ्या काय असेल ते गोरगरिबाच्या नडीवर स्वतःहून 6-6 वाजता जाऊन टाकीवर पाणी सोडता येते शेतकऱ्याला, गावकऱ्याला.
हं, हं. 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 हं.
ही सगळ्या गावालाच माहीत आहे. आता कोणाला विचारा तुम्ही.
हं. मग आता पंचायत समिती गणासाठी त्यांच्याच फॅमिलीतला एक उमेदवार उभा आहे. काय मग काय होईल यावेळेस परिस्थिती?
आता काय होईल ती ती शेवटी काय ते जनतेवर देवावर असते. हे काय आपल्या गावचा कल नाही, 10-5 गावचा कल आहे.
हं.
सध्या स्थिती तर चांगली आहे वाटते.
बर.
हां, आता उद्याचं काय होईल ते.
बर. काय सांगाल, काय होईल, काय वाटतं, कोण उमेदवार सांगा, कुठल्या कुठल्या कोणासाठी वातावरण?
नाही, वातावरण चांगलं आहे ना. आपलं हे सचिन काय आहे? सुनीता काय नाव, सायली सचिन चव्हाण यांच्यासाठी वातावरण चांगलं आहे.
बर. काय वाटतं तुम्हाला की बाबा त्यांनी?
नाही, भाऊनी कामं बी केलीत तशी चांगली.
बर.
हां, पाणी
काय भाऊच म्हणजे गाव नाव का घेतं एवढं? भाऊचं काय काय ते?
कामच केली त्यांनी तशी.
बर.
गावाला पाण्याची सोय नव्हती, जागोजागी चौकात हे पाण्याच्या टाक्याही बसवल्या, त्या बोर पाडून दिलं, मोटरा बसवल्या पहिल्या जुन्या बोरमध्ये.
हं. हं, हं.
त्यामुळं लोक भाऊला मानतात.
मोहोळ तालुक्यातील खुनेश्वर या गावामध्ये आज आपण इथं आहोत. पंचायत समिती आणि झेडपीचे इलेक्शन लागले आहे. स्थानिक नागरिकांचं काय मत आहे, कोण उमेदवार असं असं वाटतं, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल आपण?
मी खुनेश्वरून श्रीरंग चव्हाण आहे. आणि त्या गाण्यातून उमेश पाटलाच्या नावाखाली आम्ही नेतृत्व करतो.
हं.
तसेच खुनेश्वर गावातनं सुरेश भाऊ हे चव्हाण यांचे सोनेला तिकीट दिलेलं आहे.
हं. हं.
तरी आम्हाला हे पक्षाच्या वतीनं मान्य आहे.
हं.
तसेच जनतेचा राजा असं काम करणारा म्हणजे बाबा वरी आम्हाला अजितदादा आहे, ह्याच्याकडे बघून आम्हाला काम करायचं आहे.
हं.
त्याच्यामुळं कोण उमेदवार काय हे असं काय आम्हाला म्हणायचं नाही. हे कोण गावाला काम कोण चांगलं देतंय करतंय ह्याच्याकडे भावना बघणार आहे. हां, आमची अशी अपेक्षा आहे.
अजून बी काय इथं आपल्या सोबत बोलतायत, काय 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 सांगाल आपण?
हा,
काय सांगाल आपण, काय कोण उमेदवार असं वाटतंय? या भागामध्ये पंचायत समिती आणि झेडपीचे इलेक्शन चालू आहे, कोण उमेदवार असं वाटतंय आपल्याला?
आम्ही मूळ अजितदादाची माणसं.
बर.
अजितदादाच्या मागं आमचं सर्व सर्व. अजितदादा गेले म्हणून आम्ही विसरलो नाही अजितदादा. मूळ मुद्दा हा आहे.
आता त्या पद्धतीनं विकास निधी येईल किंवा कामं होतील असं तुम्हाला वाटतंय का?
हॉटेल कामं काहीतरी करते आणि काय होते ते कामाचं काय, कामं काय येणारच आहे ती, करणारच आहे ती, जाणारच आहे ती, निवडून येणार आहे ती, जाणार आहे ती. पण आम्ही अजितदादाच्या मागं. अजितदादा गेले म्हणून काय अजितदादा विसरायचे नाही, हा आमचा शब्द आहे.
तर तुमच्याच गावातील जे भाऊ आहेत त्यांचे सून या पंचायत समिती गणातून उभे आहेत, काय सांगाल त्यांच्या कामाबद्दल एकूणच काय सांगाल?
कामं तर आहे ती सध्या व्यवस्थित, छोटे मोठे कामं चालू आहे ते, अजून काय तसे विशेष कामं नाही.
अजूनही काही इथं आपल्यासोबत मंडळी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊ. काय सांगाल आपण पंचायत समिती झेडपीचे इलेक्शन चालू आहे?
आम्ही आदरणीय अजितदादांच्या पवित्र स्मृतीला वंदन करून सांगतो की आम्ही यावेळेस जिल्हा परिषदसाठी लखन शिंदे भाजपचे उमेदवार यांना आम्ही निवडून देणार आहोत. <clears throat> तसेच पंचायत समितीसाठी नीलम मसलकर यांना निवडून देणार आहोत. कारण विकासाचं व्हिजन हे फक्त आता भाजपमध्येच आहे. आदरणीय अजितदादा होते त्या काळापर्यंत सर्व गोष्टी ठीक होत्या, परंतु आता अजितदादाच्या मागं जी असणारी जी फळी आहे आणि इथं जे मागील जिल्हा परिषदचे जे उमेदवार होते उमेश पाटील, त्यांना आम्ही स्वतः आमच्या गावातून हजारापेक्षा जास्त त्या लीडनं निवडून दिलेलं आहे. परंतु त्यांनी कुठल्याही प्रकारचा खुनेश्वर या गावामध्ये एक रुपयाचा निधी दिलेला नाही. त्यांच्या नरखेड गावामध्ये जवळजवळ 3-4 कोटीची काहीतरी विकास कामं केलेली ऐकायला मिळते, परंतु फक्त नरखेड गाव म्हणजेच नरखेड मतदारसंघ नसून त्याकरता त्यांना इतर कुठल्याही 20 गावामध्ये त्यांनी कामं केलेली नाहीत. आणि यावेळेस पराभव समोर बघून त्यांनी यावेळेस पळ काढला आहे कुरुल जिल्हा परिषद गटामध्ये. तर यावेळेस त्यांचा पराभव दोघं भावांचा निश्चित आहे.
बरं. काय सांगाल एकूणच पंचायत समिती गणाबद्दल, काय इकडे परिस्थिती काय नेमकी?
ह्या आपल्या गणातले सचिन चव्हाण भाऊची सून, सचिनची मालकीण, गावासाठी विकास कामं करण्यासाठी एक नंबर आहेत. पूर्वी पण त्यांनी भरपूर कामं केलेत खुनेश्वर गावासाठी. आता पंचायत समिती गण शिरापूरसाठी भरपूर कामं करतील आणि विकास निधी ते उमेशदादाकडून, आमदार खरेकडून भरपूर घेतील. का तर त्यांच्या आणि उमेशदादाचे आणि आमदार खरे साहेबांचे संबंध जवळचे आहेत आणि खरे साहेबांचं ह्या पंचायत समिती गणावरती संपूर्ण लक्ष आहे, भाऊवरती पण लक्ष आहे. त्यामुळे आपल्या भागातून प्रचंड मताने भाऊ निवडून येतील अशी आमची अपेक्षा आहे.
आमच्या असंख्य ग्राहकांना खुश खबर, खुश खबर, खुश खबर! मोहोळ शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्ये आजच मोबाईल खरेदी करा. आमच्याकडे Samsung, Oppo, OnePlus, iPhone, Realme, Vivo, Motorola इत्यादी मल्टीब्रँड मोबाईल उपलब्ध. त्याचबरोबर mobile accessories, charger, soundbar, power bank, car charger उपलब्ध आहे. माय मोबाईल मल्टीब्रँड शोरूममध्येच खरेदी करा आणि आपला आनंद द्विगुणित करा. आमचा पत्ता: my mobile multibrand showroom, proprietor Shri Nandkumar Gawali, Kurul road, MSCB समोर, मोहोळ. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9921587799, त्याचबरोबर 9730792384.